नागपुरात संविधान चौकामध्ये गोंड गोवारी समाजाच्या वतीने सकाळपासून आंदोलन सुरू केलं होतं आणि दुपारी 1:30 वाजतापासून जे होतं रास्ता रोको आंदोलन सुरू झालं होतं. तब्बल 7 ते 8 तासापासून जो होता रस्ता हा रोखून धरलेला होता आणि आपण दृश्यांमध्ये आता पाहू शकतो कशा पद्धतीने जो आहे आता जो रस्ता मोकळा झालेला आहे. आंदोलकांनी जे होतं लेखी आश्वासन मागितलं होतं आणि लेखी आश्वासन देण्यात आलं. 10 तारखेला मुंबईला या सगळ्या संदर्भात मंत्रिमंडळाची मंत्र्यांसोबत मुंबई मंत्रालयात बैठक होणार आहे आणि त्यामध्ये जे काही त्यांच्या मागण्या असेल त्या मागण्यासंदर्भात चर्चा केली जाईल आणि त्यावर तोडगा काढला जाईल. या लेखी आश्वासनावर जे होतं आंदोलकांनी जे आहे आज रास्ता रोको आंदोलन केलं होतं ते मागे घेतलेलं आहे. मात्र यामध्ये काही लोकांमध्ये आंदोलन मागे घेण्याबद्दल नाराजी सुद्धा होती आणि त्या नाराजीमुळे अजूनही काही लोक जे आहे ते इथे थांबून आहे. आमरण उपोषण मात्र सुरू राहणार आहे आणि 12 तारखेला मुंबईला या सगळ्या संदर्भात जी आहे ती बैठक होणार आहे आणि 10 तारखेला बैठक होणार आहे आणि त्यानंतर जर 10 तारखेला जर मागण्या मान्य नाही झाल्या तर 12 तारखेला पुन्हा आंदोलनाचा इशारा जो आहे तो आदिवासी गोवारी बांधवांकडून देण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदर आता पुढच्या काळात काय भूमिका घेणार आहे किंवा 10 तारखेच्या बैठकीत मंत्रालयात काय निष्कर्ष निघते आणि त्यांच्या मागण्यांवर काय तोडगा निघते यावर आता लक्ष लागणार असणार आहे. कारण की 10 तारखेची जर बैठक निष्फळ ठरली तर 12 तारखेपासून पुन्हा मोठं आंदोलन उभारू अशा पद्धतीचा इशारा देण्यात आलेला आहे. आज काही लोकांमध्ये आज हे आंदोलन मागे घेण्यामध्ये मतमतांतर आले होते, काही लोकांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली होती, पण बहुतांश जे हजारोच्या संख्येने आलेले गोवारी बांधव होते ते आता आपल्या घराच्या दिशेने परतलेले आहे. मात्र काही प्रमाणात जे आहे आंदोलकांचे जे संविधान चौकामध्ये आमरण उपोषण जे सुरू आहे ते असंच सुरू राहणार आहे आणि त्या आंदोलकांसोबत सुद्धा काही पदाधिकारी जे आहे इथे पाहायला मिळत आहे. आता 10 तारखेच्या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागणार असणार आहे. 10 तारखेला काय या बैठकीतून तोडगा निघतो की आंदोलन पुन्हा चिघळतं हे आता पाहावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.